नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prof.Dinesh Kadam Patil sir या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील सर्व तमाम भावी अधिकाऱ्यांचं सहर्ष हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक जाहिरात पाहणार आहोत. तत्पूर्वी जर मित्रांनो तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण महाराष्ट्रामधील प्रत्येक भरतीची लेटेस्ट अपडेट व परिपूर्ण जाहिरात तुम्हाला एकमेव आपल्या चॅनलवर भेटून जाईल. त्यामुळे जर अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या. आज आपण अशीच एक महत्त्वपूर्ण जाहिरात पाहणार आहोत, ती म्हणजे नागपूर महानगरपालिकेची. नागपूर महानगरपालिकेची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. आणि एकूण विविध 5 संवर्ग म्हणजे विविध 5 पदांची काय आहे ही जाहिरात आहे. त्यामध्ये विविध 5 पदे कोणकोणती आहेत त्याचा सविस्तर आढावा आपण घेणारच आहोत. बघा या ठिकाणी प्रस्तुत व्हिडिओमध्ये माहिती अशा प्रकारची आहे. नागपूर महानगरपालिका नागपूर यांच्या आस्थापनेवरील खालील नमूद केलेल्या गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने नामनिर्देशनाने भरण्याकरिता आयोजित परीक्षेसाठी या जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदाची शैक्षणिक अर्हता व इतर अटीची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून विहित मुदतीत नागपूर महानगरपालिकेच्या nmcnagpur.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवित आहे. परीक्षेसाठी अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक असे आहे. परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकृतीचा कालावधी 26/12/2024 ते दिनांक 15/1/2025. म्हणजे मित्रांनो परवापासून या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात होत आहे आणि 15 जानेवारी 2025 ही अंतिम दिनांक असेल. परीक्षेसाठी परिपूर्ण अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक हा 15 जानेवारी 2025 हा असेल. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक हा 26/12/2024 ते दिनांक 15/1/2025 हा असेल. परीक्षेकरिता प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक nmcnagpur.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक देखील याच संकेतस्थळावर आपल्याला भेटून जाईल मित्रांनो. वरील पदभरतीसाठी खाली नमूद केल्याप्रमाणे पदनिहाय परीक्षा ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस्ड टेस्ट विहित करण्यात येणाऱ्या परीक्षा केंद्रावर घेण्यात येईल. परीक्षेसाठी प्राप्त झालेल्या अर्जांची संख्या विचारात घेऊन आवश्यकता असल्यास सदर परीक्षा ही एकापेक्षा अधिक दिवशी व एकापेक्षा अधिक सत्रात घेण्यात येईल. अशा प्रत्येक सत्रातील परीक्षेसाठी विहित केलेल्या अभ्यासक्रमावर आधारित वेगवेगळी प्रश्नपत्रिका असेल. संबंधित उमेदवारास त्यांचा प्रत्यक्ष परीक्षा दिनांक, वेळ व परीक्षा केंद्राचा तपशील परीक्षा प्रवेशपत्राद्वारे वरीलप्रमाणे नमूद संकेतस्थळावर ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध होईल.
तर मित्रांनो, प्रत्येक पदासाठी ही वेगवेगळी परीक्षा असेल. जर अर्जसंख्या जास्त आलेली असेल तर विविध एकपेक्षा अधिक सत्रामध्ये परीक्षा घेण्यात येईल आणि त्याची प्रत्येकाची प्रश्नपत्रिका देखील वेगळी असेल. या वेळापत्रकामध्ये काही बदल झाल्यास सुधारित वेळापत्रक फक्त नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात येईल. परीक्षा व यापुढील निवड प्रक्रियेचे सविस्तर वेळापत्रक नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावरच प्रसिद्ध करण्यात येईल. वर नमूद पद्धतीऐवजी इतर कोणत्याही मार्गाने वैयक्तिकरित्या उमेदवारास कळविण्यात येणार नाही. सबब सर्व उमेदवारांनी निवड प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वेळोवेळी नियमितपणे वरील संकेतस्थळाला भेट द्यावी. नागपूर महानगरपालिका अंतर्गत संवर्ग न्यायपदासाठी घेण्यात येणाऱ्या परीक्षेचा तपशील हा खालीलप्रमाणे. तर बघा मित्रांनो, इथं पदाचे नाव, सहाव्या वेतन आयोगानुसार, सॉरी, सातव्या वेतन आयोगानुसार वेतनश्रेणी आणि भरावयाची पदसंख्या. तर बघा, पहिलं पद आहे मित्रांनो कनिष्ठ अभियंता स्थापत्य. तर यासाठी कोण क्वालिफाय होणार? ज्यांचं सिव्हिल इंजिनिअरिंग झालेलं आहे ते विद्यार्थी इथे क्वालिफाय असतील. S14मध्ये हे पद आहे. 38,600 हे त्याचं बेसिक असेल आणि एकूण भरावयाची पदे 36 आहेत. दुसरं पद कनिष्ठ अभियंता विद्युत, इलेक्ट्रिशियन सिव्हिल जे विद्यार्थी आहेत, सॉरी, इलेक्ट्रिशियन इंजिनिअरिंग जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. एकूण त्यांची तीन पदे आहे. नर्स परिचारिका, ज्यांचं GNM झालेलं आहे, त्या सर्व मुली हे फॉर्म भरू शकतील. एकूण 52 जागा आहेत. वृक्ष अधिकारी यासाठी नेमकी पात्रता काय आहे हे निश्चित मला देखील माहीत नाही मित्रांनो. ज्यावेळी सविस्तर जाहिरात येईल त्यावेळी आपण याचे पाहूया. एकूण पदे चार आहेत. S13मध्ये हे पद आहे. सर्वात महत्त्वाचं, ज्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवला ते पद म्हणजे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. माझ्या बहुतांश विद्यार्थ्यांनी हा कोर्स आमच्या नांदेड, वसमत, परभणी, हिंगोली या जिल्ह्यातून केलेला आहे आणि हा कोर्स इयत्ता 10वीच्या बेसवर असतो. गव्हर्मेंट ITI किंवा खाजगी जी काही संस्था आहे त्याच्यामधून पण हा कोर्स होतो. DVET अंतर्गत हा कोर्स चालतो. हा एक वर्षाचा डिप्लोमा आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांकडे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक हा एक वर्षाचा डिप्लोमा पूर्ण केलेला असेल त्या सर्व विद्यार्थ्यांना हा फॉर्म भरता येईल. S8मध्ये आपलं पद आहे मित्रांनो. 25,500 हे त्याचं बेसिक आहे. 81,100पर्यंत पगार जाईल. एकूण जागा आहेत 150. एकूण सर्व नागपूर महानगरपालिकेची सर्व पदे मिळून 245 पदांची ही जाहिरात आहे.
तर मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांचा स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक हा कोर्स झालेला आहे, ते सर्व विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतील. TCS परीक्षा या ठिकाणी कंडक्ट करणार आहे आणि विशेष म्हणजे याला तांत्रिक प्रश्न तुम्हाला असणार आहेत. तांत्रिक प्रश्न एकूण 40 प्रश्न असतील. 15 प्रश्न मराठी व्याकरण असेल, 15 प्रश्न इंग्रजी व्याकरण असेल, 15 प्रश्न गणित व बुद्धिमत्ता, 15 प्रश्न सामान्य ज्ञान GK याचे असतील आणि 40 प्रश्न हे आपल्याला स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचा जो कोर्स आहे यावर असतील आपल्याकडे. आणि परीक्षेसाठी जे काही तांत्रिकचे प्रश्न आहेत, त्याच्या नोट्स पाहिजे असतील तर त्यासुद्धा माझ्याकडे उपलब्ध आहेत. याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, ते तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्या ठिकाणी तुम्हाला नोट्स उपलब्ध करून देण्यात येतील. तर बघा मित्रांनो, पुढे पात्रतेच्या सर्वसाधारण अटी व शर्ती, किमान अर्हता व इतर सविस्तर अटी व शर्ती, अर्ज करण्याची सविस्तर कार्यपद्धती तसेच सविस्तर जाहिरात नागपूर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर nmcnagpur.gov.in वर उपलब्ध असून फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्जाचा स्वीकार होणार असून इतर कोणत्याही पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार नाही. तर या ठिकाणी TCSचा हेल्पलाईन नंबर देखील तुम्हाला आहे, 7996108777. तर हा TCSचा या ठिकाणी हेल्पलाईन नंबर आहे. फॉर्म भरताना काही अडचण असेल तर तुम्ही या ठिकाणी फोन करून तुमची समस्या त्यांना सांगू शकता आणि आपल्या समस्येचं निवारण करून घेऊ शकता. मी पुनश्च एकदा सांगतो मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त एवढाच होता की माझ्या बहुतांश विद्यार्थ्यांचा स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक कोर्स झालेला आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा कोर्स मी स्वतः करून दिलेला आहे. त्यामुळे त्या सर्व विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरा. खूप चांगली सुवर्ण संधी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. सविस्तर जाहिरात ही उद्या संध्याकाळपर्यंत अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध होईल आणि मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा टाकेल मित्रांनो. आणि मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. Thank you.